आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे सगळ्यांचं मतदान एकत्र झालं म्हणून तो 63,000. आणि जे पडद्यामागून काम करत होते त्यांच्या पण उभं राहायच्या शाहरुख झाला, त्यांचे पण त्याच्यामुळे हा लीड त्या ठिकाणी झाला. आणि म्हणून आज शब्दरूपाने तुमचा आभार मानतो, पण कामाच्या माध्यमातून पण 100% प्रत्येक गावोगावी मी येऊन तुमची कामं करणार. नाही केलं काम, कान धरून खाली बस, हा तुमचा अधिकार आहे. काही महिन्यापासून तुम्ही तुमचे अधिकार विसरलेला, आता ते पुन्हा तुम्हाला आठवण करून देते, हा तुमचा अधिकार आहे. लोकप्रतिनिधींनी काम नाही केलं तर हातात छडी घेऊन आमच्या पाठी लागा, कान धरून खाली बसा, तुमचा अधिकार आहे. हो, आम्ही आमदार खासदार तुमच्यामुळे निवडून येतो. आज तुम्ही मतदान केलं नसतं तर मी आली नसते. आज एवढे वर्ष साहेबांनी, साहेब एकमेव खासदार की लागोपाठ निवडून आले. बीजेपीचे कोणत्याही खासदारांना दुसरा टर्म मिळाला नाही, तो तुमच्यामुळे शिंदे साहेबांना मिळाला, म्हणून तुमच्या मनापासून आभार. आणि शेवटी कामाची पावती, हे भाजपची लोक आली आणि आपल्यामध्ये जात पात धर्म ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला. पण हे ध्रुवीकरण करणारे साधी अयोध्या पण जिंकू नाही शकले. आपल्या लोकांनी दाखवलं, आपल्या लोकांनी दाखवलं की जात पातीवर तुम्ही आमची विभागणी करू शकत नाही. शेवटी काम महत्वाचं असतं आणि भारतीय लोकांच्या मनात सर्व धर्म समभाव आहे, तो कधीही कोणीही तुटू शकणार नाही. हे तुम्ही दाखवलं ते मोदी आणि त्यांच्या सगळ्या किल्लावर. अयोध्या हरले, आज महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान हे काँग्रेसला झालं आणि काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष हा तुमच्यामुळे महाराष्ट्रात ठरला. 17 पैकी 14 आपण 14 सीट महाविकास काँग्रेसच्या त्या ठिकाणी आहे. तुम्ही पारंपरिक महाराष्ट्र हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे हे तुम्ही दाखवून दिलं आणि म्हणून हा कृतज्ञता मेळावा आम्ही आज घेतला. मला माहिती आहे प्रत्येक गावात जोपर्यंत मी जात नाही तोपर्यंत हे आभार पूर्ण होऊ शकणार नाही, म्हणून प्रत्येक गावात येणार, प्रत्येक चेहरा मी ओळखते, प्रत्येक चेहरा मी ओळखते, प्रत्येकाने मला फोन केला होता, धीर दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मनोज जरांगे पाटील साहेबांचे आभार. योद्धा मोहोळ आता मी तिथे जाऊन मोहोळ गाव, मोहोळ तालुक्यामध्ये सुरुवातीला आंदोलनाला तोंड द्यावं लागलं, पण शेवटी आपण सगळे एकाच बाजूला आहोत आणि आपला एकच विरोधक आहे, तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. आणि म्हणून त्यामुळे देखील लोकशाही पद्धतीत आपण विषय सोडवू शकतो. तर एवढ्याच या ठिकाणी मी आज बोलते. बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण आता काम करण्याची त्या ठिकाणी वेळ आली आहे आणि तुमची सेवा मला करायला पाहिजे. त्याच्यापेक्षा मोठं नशीब, त्याच्यापेक्षा मोठं अहोभाग्य काय असू शकतं? जेव्हा जेव्हा मी गावात आली, तेव्हा तेव्हा तुम्ही मला ग्रामदैवतापाशी घेऊन गेला आणि त्या ग्रामदैवतापाशी मी नेहमी, साहेब आणि मी नेहमी आम्ही धन्यवाद देत असतो. आम्ही नेहमी देवाचे आभार मानत असतो की देवा, मागितल्यापेक्षा तू जास्त दे. पण ह्या वेळेस जेव्हा जेव्हा मी त्या ग्रामदैवताकडे गेली, तेव्हा मी एकच मागणी मागितली की देवा, या मोहोळच्या, पंढरपूर आणि मंगळवेढ्याच्या शेतकऱ्यासाठी मला एकदा खासदार कर. कारण त्या शेतकऱ्यांचा लाभ झाला मोदी सरकारमुळे आणि भाजपमुळे, त्याचा माफ नाही. आणि म्हणून तो आवाज, तो त्रास दूर करण्यासाठी पहिला आवाज जो लोकसभेमध्ये जाईल तो माझ्या शेतकऱ्यांसाठी. एवढंच मी माझा शब्द देते आणि कामाच्या माध्यमातून, कार्याच्या माध्यमातून मी 100% तुम्हाला ते ऋण देण्याचा प्रयत्न करीन. मोहोळ तालुक्याचे शेवटच्या क्षणापर्यंत मी आभार मानत राहीन आणि तुमच्या सेवेसाठी मी हाजीर राहीन, हा शब्द त्या ठिकाणी देते. या इलेक्शनमध्ये जर चूक होऊन, चुकून फुकून कोणाच्या प्रती जर अपशब्द किंवा राग निघाला असेल तर क्षमा मागते. आणि यापुढे असं काही झालं तर तुम्ही मला माझे दाखवा, बरोबर दाखवा, एवढी मी तुम्हाला विनंती करते. आणि आपण सगळे या ठिकाणी आलात, असाच पाऊस पडू दे, असेच नदी भरू दे, असंच आपल्याला 24 तास 12 महिने पाणी मिळू दे, अशी मी नागनाथाच्या चरणी प्रार्थना करते आणि इथे थांबते.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॅक, कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये LED TV, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध.
चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता: यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 9850285758, तसेच 8329101714.